हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर इथे आहे सकाळची वेळ, माझं चालू आहे नाश्ता, चहा वगैरे चालू आहे इथे सकाळ सकाळ. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथे चालू होता नाश्ता वगैरे, उपीट बनवत होते मुलांसाठी, सगळ्यांसाठी नाश्त्याला उपीट बनवत होते. आणि काय होतं, सोमवार होता तर मोठ्या भावाला नव्हतं टाईम रविवारी यायला, येणार होता तोही संध्याकाळी म्हटला होता मी येतो, पण काय झालं त्याच्या घरी होतं केलवण, मग तो आला सोमवारी. आणि रविवारी वहिनीला ॲक्च्युली यायला नसतंच जमलं, कारण तिला दुसरीकडं पण जायचं होतं केलवणसाठी. त्यामुळे ती म्हटली ताई मी सोमवारी येते, कारण पण याला आणायची ना दादाच्या मुलग्याला पण भाऊबीज करायची होती, त्यामुळं ते उशिराने आलेत. मग दुसऱ्या दिवशी आलेत. म्हटले काय करायचं स्वयंपाक, रविवारी आले असते तरी वहिनीला वेगळाच करावा लागला असता, कारण वहिनी नॉनव्हेज खात नाही. मग असंही मी चालू होतं माझं, कारण संध्याकाळी येणार होती, दादा कामावरून आल्यावरती येणार होता. आणि तर माझी सकाळची चालू होती घाई, कारण सकाळचं जायचं असतं कामाला, ऑफिसला वगैरे, त्यामुळे सकाळ सकाळ नाश्ता वगैरे द्यायचं होतं. त्यामुळे मला काय बोलायला पण टाईम नव्हतं, मी पटापटा पटापटा आवरून घेत होते. तर असंही सकाळची काहीशी धावपळ असते, कारण एक काम हातात घेतला ना तर तो पटापट झाला पाहिजे एकदा हाताला घेतल्यानंतर. त्यासाठी हे पटकीने आवरायचं चालू होतं. कोणतंही काम पहिलं हातात घेतलं ना पहिलं पूर्ण करत जायचं, मग पूर्ण केलं ना पटपट कामं होत जातात पुढची. कारण एक काम राहिलं ना हातातलं की सगळी कामं राहतात. मग मला असं सकाळ सकाळ उठल्यावरती मुलं उठायच्या आधी असे पटापटा कामं करून घ्यावी लागतात, कारण मुलं उठलीत की मुलांचा आवरा, बाकीचं त्यांना नाश्ता वगैरे देत बसा, त्यांना खायला घाला, त्यांना हवं नको, परत त्यांचं वेगवेगळं असतंच काही नाही काय, मग त्याच्यात टाईम निघून जातो. त्याच्यासाठी असं हे पटापट सकाळचं आवरून घ्यायचं आणि मस्त सकाळचे उठल्यावरती कामं करायला बरं वाटतं, कारण पटकीने होत असतात सकाळची कामं. त्यामुळे इथे सकाळ सकाळ चालूच असतं. मग त्याच्यानंतर मला व्हिडिओ करायला पण टाईम नव्हता आणि मग मी स्वराच्या पप्पांना आल्यावरती जाते म्हणते भाऊबीज झाल्यावरती थोडासा व्हिडिओ करायचा किंवा आता त्याच्या पुढं तो व्हिडिओ मी जॉईन केला आहे. तर पाहते कसे बघ बोलते. स्वतःचे स्वतःच करावं लागतं, व्हिडिओ पण करायचं, सगळंच करायचं. आणि वर माझ्या दगडी घेऊन गेला हा ना, वर हसतायत बघा, दात काढतायत. आज स्वराचा एक भाऊ आला, माझा एक भाऊ ना, भाऊबीजेला गेले. बोल बोल बोल, मान वाकडी झाली, दाखव दाखव दाखव. नाही मान वाकडी झाली म्हणून. आणि माझा व्हिडिओ.
असं हे आमचं चालू होतं रात्रीचं मजाक मस्ती दादा वगैरे गेल्यानंतर. आणि मी म्हणते त्यांनी व्हिडिओ पण त्यांचं असं आहे की तू शिक, तुला करायचं आहे ना तू शिक, तुला शिकल्याशिवाय काय होणार आहे. आणि खरंच आहे, त्यांनी हे सगळं माझ्यावरती टाकल्यामुळं मला व्हिडिओ अपलोड माझं काहीच नव्हतं माहीत, यूट्यूब म्हणजे काय असतं काय नाही. त्यांनी ते त्यांच्याजवळ जेव्हा करायचे ना तेव्हा मला यातलं काही माहीत नसायचं. साधं व्हिडिओ मला अपलोड कसा करायचा किंवा तयार करायचा हे येत नव्हतं. जेव्हा त्यांनी माझ्याकडं हे हे गोष्टी तुला आल्या पाहिजे, तू कर किंवा नवीन नवीन शिकत जा, मग असं टाकले माझ्यावरती, म्हणून मला ते समजलं की आजला व्हिडिओ करायचा कसा किंवा त्याला एडिट कसा करायचा, व्हॉइस ओव्हर कसा करायचा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, मी प्रत्येक म्हणजे असं नाही की कोणी शिकवलं वगैरे, मग मी यूट्यूबवर पाहून पाहून सगळं ना शिकत गेली. आज मला थंबनेलही माहीत नव्हता काय असतं कसं असतं, तर तेही लावण्यासाठी मी आज खूप व्हिडिओ पाहून पाहून प्रयत्न केलेले आहेत. कारण हे जर त्यांनी माझ्यावरती टाकलंच नसतं, तू कर, तू करू शकतेस, त्यांचं एकच होतं, तू कर, तू करू शकतेस, मग करू शकतेस ना, जर त्यांचा विश्वास आहे करू शकतेस. मग मी म्हटले चला, जर त्यांना वाटतंय मी टाकलंच नाही हिच्यावरती तर ही करणार नाही किंवा करू शकणार नाही पुढचं. ना म्हटलं मी करणार नाही, तुला करायचं ना, तू करू शकतेस नाही, तू कर, असं बोलले. मग चला म्हटले करायलाच हवं आपल्याला, करू शकते, जर त्यांचा विश्वास आहे तर आपण पण केलंच पाहिजे ना. मग चला म्हटले हलके हलके टाईम भेटेल तेव्हा व्हिडिओ एखादा पाहायचं, त्यांनी काय केलं आहे कसं केलं आहे हे पाहत करत जायचं. नाही तर ह्याच्या आधी आहे ना मी काय चुका केल्या ह्या तुम्हाला नक्की सांगेन एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण त्या चुकांमुळे असं होतं की आपल्याला एवढा वेळ जातो, माहीत नसतं. आणि खरंच आहे, मला तर यूट्यूब हा काही माहीत नव्हतं, काही नाही काही नाही, म्हणजे काय असतं तिथं काही काही माहीत नव्हतं. ज्यावेळेला मी मोबाईल हातात घेतला, मी स्वतःचं स्वतः करायला लागले, तर असं असतं एक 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 एक. मग त्याच ह्याच्यामध्ये एक मुलगाही झाला. मग काय होतं, माझ्या मुलालाही घ्यायला कोण नाही, आई असली तरी आई किती दिवस राहणार ना, 2 महिने आई राहिली, मग आई गेली, तिची कामं होती. मग शेवटी मला ते घेऊन मुलीची शाळा सगळंच पाहावं लागायचं. मग असं करता करता मग आता काय झालं, आता मुलगा मोठा झाला, चला म्हटले व्यवस्थित पाहून व्यवस्थित कर जा. आणि हे ते त्याने टाकल्यामुळं माझ्यावरती मला समजलं, त्याच्यासाठी त्यांचंही खूप खूप मनापासून धन्यवाद.